नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झटपट होणारा इन्स्टंटली हरभऱ्याचा डोसा. तर बनवायला सुरुवात करूया. इथे घेतलेले आहेत मी इथे घेतलेला आहे मी एक बाउल. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला दोन कप चणे. तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा कपाने मेजरमेंट करून घ्या. आणि त्याचसोबत घालायचं आहे आपल्याला पाऊण कप रवा, अर्धा वाटी दही, थोडे जिरे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि दोन इंच आलं घेतलेलं आहे. आणि यासोबत घालायचं आपल्याला शेवटी घालायचं इथे चवीनुसार मीठ. आणि तुमच्या जवळ जर कोथिंबीर असली तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आणि सोबतच घालायचं आहे आपल्याला थोडं पाणी. तर यावर आपण पाणी आणि थोडं मीठ घालून घेऊया, चवीनुसार मीठ. आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम फाईन पेस्ट करायची आहे. तर आपण मिक्सरला याची फाईन पेस्ट करून घेऊया. तर याचं बॅटर अशा प्रकारे असावं, जास्त सैलसर नसावं. बघू शकता तुम्ही, इतपतच पातळ असलं पाहिजे, जास्त पातळ नाही करायचं आहे. तर अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला. आणि इन्स्टंटली डोसा असल्यामुळं तुम्ही लवकरात लवकर करू शकता, कुठली पूर्वतयारी करावं लागत नाही, फक्त रात्रीला चणे भिजवून ठेवावे लागतात. तर बनवायला सुरुवात करूया. तर इथं घेतलेला आहे मी डोसा तवा, याला छानपैकी गरम करून घेऊया. तर तवा आपला छानपैकी गरम झालेला आहे. याच्यावर आपण पाण्याचा शिंपडा देऊन कापडाने पुसून घेऊया, म्हणजे याचं टेम्परेचर थोडं कमी होईल आणि डोसा टाकायला आपल्याला इझी होईल. तर आपण आता डोसा टाकून घेऊया. याचा डोसा छान बनतो, तुम्ही नक्की ट्राय करा, खायला पण टेस्टी लागतो. मी सुरुवातीला छोटा साईजचा बनवत आहे, तुम्हाला जमल तसा बनवा. हा जसा जसा आपला डोसा शेकतील यावर आपल्याला तेल सोडायचं आहे.
तर इथे डोशाला आपण वरून तेल लावून घेऊया. छानपैकी अशा कड्या सोडत आहे. अजून पूर्णपैकी आपला डोसा भाजलेला नाही आहे. पूर्णपैकी कड्या सोडल्यानंतर आपण त्याला परतून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही, खूप छानपैकी असा आपला डोसा कड्या सोडलेल्या आहेत. तर रेडी आहे आपला डोसा खाण्यासाठी. तर आपण दुसऱ्या साईड करून भाजून घेऊया छानपैकी असा. खूप छान असा भाजला जातो आणि खायला अप्रतिम लागते आणि लवकरात लवकर होतो आणि पोटभरीचा नाश्ता आहे हा. तर तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. तर आपण आता दुसरा बनवून घेऊया. तर अशा प्रकारे आपण डोसा टाकून घेतलेला आहे आणि छानपैकी असा भाजून घेऊया. आणि थोडा कडेने सुटत आला की यावर आपण तेल घालणार आहोत. तर छानपैकी असं तेल घातलेलं आहे मी याच्यावर, म्हणजे छा वरून पण छान होईल, म्हणजे कुरकुरीत भाजल्या जाईल आणि खालून सुद्धा. तुम्ही बघू शकता याच्या कड्या किती छान सुटलेल्या आहेत. तर आपण याला असं परतून घेऊया. तर अतिशय छान असा आपला डोसा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच प्रकारे आपण सगळे डोसे बनवून घेऊया. तर तयार आहे आपला चण्याचा डोसा. तर कसा वाटला मग तुम्हाला, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि एका साईडला असा दिसतो हा. तर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि ही रेसिपी अतिशय पौष्टिक आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा.